तर छान असं आपल्याला आज करायचं आहे सुशीला. तर सुशीलासाठी मस्त असे मुरमुरे भिजू घातले, तर पाण्यातून बाहेर काढायचे आणि छान थोडा वेळ असे ताटात ठेवायचे. त्याच्यानंतर मला सुशिल्यामध्ये टोमॅटो, एक कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची ॲड करायची आहे. तर खूप मस्त आणि टेस्टी लागते सुशीला, तुम्ही पण नक्कीच करून बघा एखादी वेळेस. ही आमची स्पेशल महाराष्ट्रीयन रेसिपी आहे सुशिल्याची. तर मस्त असं तेल टाकून घेऊ. तेल काय असं जास्त टाकण्याची काही गरज नाही, मध्ये थोड्या ह्याच्यात पण छान होतंय सुशीला. अशी आता आपण जिरे मोहरी ॲड करून घेऊ यामध्ये. थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी आणि इथं पाणी तापायला आंघोळीला. तर छान अशी जिरे मोहरी कडकडली. त्यानंतर त्याच्यामध्ये केला मी ॲड कढीपत्ता आणि कांदा आणि ते एवढं छान असं भाजायला एक जीव, तोपर्यंत थोडेसे मध्ये शेंगदाणे ॲड करू आपण. तर छान असा कांदा परतून घेतला. त्याच्यानंतर हिरवी मिरची ॲड करू मध्ये आणि लगेच हिरवी मिरची परतली थोडीशी की मध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर दिली टाकून. तर छान आता ह्याला भाजून घेऊ आपण मस्त असं. थोडंसं यामध्ये मीठ ॲड करू, म्हणजे टोमॅटो लवकर भाजतंय आणि लवकर असा मऊ पडतंय. तर एवढं मीठ लागतंय सुशिल्याला, लई जास्त काही मिठाची अशी गरज नाही, थोड्याच मिठामध्ये होते. काय होतं बाळा? कप माहिती नाही बाबू मला. हां ठेवा. तर छान अशी फोडणी भाजायला आता. त्याच्यानंतर आपल्याला हे जे मुरमुरे भिजवलेले आहेत ते यामध्ये ॲड करायचे आहेत. तर थोडीशी हळद ॲड करून मध्ये फोडणी भाजल्याच्या नंतर मध्ये मुरमुरे पण टाकून घेतले मी फोडणीमध्ये. तर बघू शकता तुम्ही कलर किती छान चेंज झाला लवकर लवकर आणि एवढा सॉफ्ट आणि एवढा छान खायला लहान लेकरापासून आपल्या म्हाताऱ्या बाबांपर्यंत म्हणजे खाण्यासाठी एकदम छान आणि पचनक्रियेसाठी पण चांगला. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा आमची स्पेशल महाराष्ट्रीयन पदार्थ सुशीला, आणि कसा वाटतंय नक्कीच कमेंट करून पण सांगा. तर हे बघू शकता तुम्ही. आता ह्याला ना एक 2-3 मिनिट असंच ठेवायचं झाकून आणि त्याच्यानंतर मग खायला घ्यायचं. तर हे बघा आमचा फायनल सुशिल्याचा व्ह्यू, हो ना. चला खावा मग, करा सुरू बाळा. गरम आहे, थोडंसं थंड होते नंतर खा. ओके. जीविका, ए पिल्लू जीविका, हे बघ इकडे बघ ना. हाय फाय, हाय फाय कर एकदा, चल. हा हाय फाय. तिला तिला ते वरच पकडायचं.
अक्कानं कुठं सांगितले बाळाला पकडायला?
का पकडायचं
तिथं का पकडायचं बाळा?
पडत असते म्हणा.
तू पडतीस तिथून. कुठं पकडायचं एकदा दाखव बरं. बरं जाऊ दे, हाय फाय कर, लईच भारी वाटते. हाय फाय. हा, ती व्हिडिओ सुरू असल्यावर काहीच करत नाही.
मानसी, कुठं चाललो आपण?
ती नागपूरला म्हणाले, तिला सातगिरवाडी म्हणायची ना झालं.
म्हण एकदा सातगिरवाडी म्हण.
म्हण बरं.
कुठं चाललो?
सातगिरवाडी. जोरात.
म्हणली ना.
हाय कसं जीविका? हाय. ते कसलं भारी बसले तिथं.
हाय म्हणा, हाय म्हणा.
हाय. चल सेक हँड कर, चल एकदा दे. हा, चल सेक हँड दे मला, चल बरं. ती कॅमेरा काढली.
त्याच्याकडे बघायली ना ती.
हा.
हा, त्याच्याकडे.
हसली. वा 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 वा. बाळा, मला बाबाचं तोंड बघू दे ना एकदा. बाबा कसं करतात नाही तोंड एकदा ग. हा.
कसं करतात मग बाबा?
कसं करतात बाबा तोंड? मयो.
हॅलो कर, हॅलो.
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 हॅलो. कोण? जीविका बोलायली.
तुझ्या हातात आहे मोबाईल.
हॅलो कर.
हॅलो.
हॅलो. मयो, कुणाला केला मी फोन?
बाबाला, औरंगाबादच्या बाबाला.
बाबा.
बाबा म्हण बरं. बाबा बाबा. हा.
बाबा.
एकदा एकदा बाबाला कॉल कर. हा.
हा. ना नोज कुठे आहे तुझं? नोज, नोज कुठे आहे? नोज दाखवा बरं, नोज. हा, नोज दाखवा.
एकदा एकदा दाखव ग बाई. नोज कुठे आहे बाळाचं?
नोज. हा, मोको.
ओ. तिला हॅलोच करायचंय.
हॅलो कर.
हो ना बाबू?
हॅलो. हा, ते हॅलो. बघितलीस की इकडं?
मोठा
आवाज केला.
तर माईला जाऊन एक वर्ष कधी झालं याचा पत्ताच लागला नाही. तर आम्ही सातगिरवाडीला माईच्या वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता, तर त्याच निमित्तानं आम्ही गावाकडे गेलो होतो. कधी एक वर्ष झालं काही कळालंच नाही. नाही, तिकडून घ्या. हे बघ, हे बघ.
छान झालेली.
जीविका, जीविका, हे बघ, बाळ घेतलंय आंटीनं मांडीवर. ये तू पण ये. तिला हे बघ. ओ ओ ओ ओ भक्ती, उद्या व्हिडिओ बघ पूर्ण, तुला व्हिडिओ मध्ये दिसते.
मान मान बसली वाटतं.
हा, लवकर दिसतंय जरा. तुझे सगळे फोटोज काढायलेत ना बाळा? ए.
जीविका, ए जीविका, हे बघ ना, आंटीनं बाळ घेतलंय छोटं छोटं. आपल्याला बाळ घेतलंय. तिला पसंतच येईना झालंय. आण गं माझ्या इकडं.
ये.
तिला तरी पसंत नाही, पण एवढा.
जीव जीव, हिचा बर्थडे 17ला आहे ना?
हा.
ए जीविका.
घंटीला जायचंय का असंच घेऊन ट्रॅक्टर? हा, चलो चलो पटकन. का कागणेवाडीला जायचंय?
दे मानसी.
कांगणेवाडीला जायचंय. हा हा हा. आणि ब्रेक कुणा दाबाव ट्रॅक्टरचा? ए, तू नको माझे. हा, चल पटकन कर सुरू. ती मान पण हलवते बघ आता सोबत सोबत हा. कसं ग? ओय ए बुबू बुबू, पोगी कशी आहे ग? विठाल विठाल विठाल. हा, असं का? हो. हाय हाय. हा, चल पटकन एकदा हाय फाय कर. चल, हाय फाय कर एकदा. चल पटकन हाय फाय. हा, हाय फाय. नाही खेळायच्या नादात.
दे दे.
आय. शेत शेत खूप मस्त वाटायला एकदम छान असं. तर बाबाच्या शेतामध्ये आलोत आम्ही आणि इकडं घास गवत आहे आणि छान असं थंडगार वारं सुटलं एवढ्यामध्ये. तर काय बघायचं कामच नाही, एवढं छान वाटायला शेतामध्ये. तर बघू शकता तुम्ही पण, मस्त निसर्गाचा आनंद घ्या. आणि इकडे ह्या दोघी जणी मस्त गप्पा मारायला. तिकडे मानसी, मानसी कुठे आहेस तू? वर हात कर असा, वर हात कर, दिसत नाही आहेस तू. ती तिथं मस्त मानसी माती उकरत बसले आणि आम्ही छान असे फोटोशूट केले आता. तर बघा किती छान निसर्ग झालाय, छान असं ढगाळ ढगाळ वातावरण पण झालंय आणि वारं खूप जास्त मस्त असं वारं सुटलंय. जीविका, जीविका, ए हे बघ, हे बघ, बाबा तोंड कसं करू लागली बाळा आता. मयो मयो, कसं केलं बाबानं तोंड? एकदा एकदा दाखव, कसं केलं बाबानं तोंड?
बाबा कसं करता?
कसं करतेत नाही, एकदा दाखव की. बापरे, मायो, पटकन घाला, खाऊन टाका वाटायला ते, एवढं छान करायला ती. हो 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 म्हणा. हो? काय काढून देऊ मॅ? तर छान असं मानसीला काम लागलं, ह्याच्यात माती भरायचं. ए बाई, पिंक कलर असते ते.
सोडलं खाली.
अगं
तर छान अशी आता बॅट काढून देऊ मानसीला खेळायला.
दोन्ही पण मॅच.
दे. पिवळं पिवळं फुलपाखरू कसं दिसायलंय का सोयाबीन मध्ये हिरव्या हिरव्या. हा, घे घे तोडून.
सूर्यफुले आमचं.
<laughs> नाही, बटरफ्लाय सध्या. बटरफ्लाय बटरफ्लाय करा. हा चला, बटरफ्लाय बटरफ्लाय. कसं मानसी? हो, देखो तिचा डान्स सुरू झाला पाठीमाग.
जीविका, असं कर, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. मयो मयो, ते कसली भारी दिसली हाताची ॲक्शन. ए हा, नाही नाही कर बरं एकदा. नाही नाही करून दाखव. नको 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 नको. नाही.
नाही.
हा, नाही. माती कुणा खाली? माती माती. आ कर, आ आ. बापरे. हा.
झोप आली.
हा, ॲक्शन.
झोप आली.
बाळा, आणि हे कुणा केलं ग? माती आ कर की एकदा दाखव.
आ.
आ. बघू तोंडात काय. बर्फी कुणा खाल्ली शेतातली?
शेतातली कोणी खाली बर्फी?
आ करून दाखव म्हणा तिला. आ. बापरे. <laughs> याय. सूर्यफूल कुठं आहे? सूर्यफूल. लईच भारी सीन वाटायला हे असा. आणि इकडं वरी मस्त असा दिवस आहे थोडासा. Bye bye bye, Tata Jeevika.
Tata.
Tata कर, चल पटकन.
ए जीविका.
ए पिल्लू.
टाटा.
टाटा टाटा. हे बघ इकडे बघ, एकदा कर ना टाटा. ए ए ठमू, ए ठमू, हे बघ हे बघ, टाटा. नाही ते कर म्हणल्यावर तर नाहीच करत लेकर. मायो, बघते बघते बघते. ओरिजिनल बर्फी.
नको, बस झालं आता.
अतुल भाऊन व्हिडिओ बघितला की ओरिजिनल बर्फी खाल्ली. चला ओ.
अहो, ते किती भरेल ते.
छान लागलं का पिऊन पण?
किती सांडलं ते.
सांडू देत नाही मी.
आचारी आहेत पक्के.
अडीच पायल्या डाळ दिलती तर चांगलं झाली की वरण.
छान झाले वरण, टेस्टी लागायला.
तीन तीन पायल्या डाळ घालायला.
जे आलंय ते काढून घ्या. मामाचं काय नाही. ते भांडे घासायला.